हॅलो, Alka's Kitchen Worldमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वांगे बटाट्याची भाजी कसे करायची ते सांगणार आहे. तर चला तर मग बघू लगेच रेसिपी. वांगे बटाटे असे कट करून पाण्यात टाकून घेतलेले आहे मी, म्हणजे ते काळे पडणार नाही. तर असे स्वच्छ धुवून आणि पाण्यात टाकून घ्यायचे आहे, म्हणजे हे चांगले राहतील, काळे पडतील नाही. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकूया आपण. मोहरी तडतडली की जिरे आणि नंतर कांदा टाकायचा. कांदा तांबूस होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. तर बघा, कांदा तांबूस झाला तर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. 1 चम्मच आलं लसूणची पेस्ट आणि ते थोडं फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चम्मच हळद पावडर टाकायची आणि लाल तिखट टाकायचं आहे 2 चम्मच. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे झाल्यानंतर याच्यामध्ये वांगे बटाटे टाकायचे आहे आणि हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून हे 15 मिनटं वांगे बटाटे शिजू द्यायचे आहे मंद आचेवर. तर बघा, वांगे बटाटे छान शिजलेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.